मृत विद्यार्थ्यांच्या कुटुंबियांना सांबरे साहेबांची आर्थिक मदत. पालघर जिल्ह्याच्या मोखाडा तालुक्यातील दोन विद्यार्थ्यांचे गळफासाने दुर्दैवी मृत्यू. दोन्ही विद्यार्थी वाडा तालुक्यातील आंबिस्ते गावात वस्ती शाळेमध्ये शिक्षण घेत असताना हा प्रकार घडला. देवीदास परशुराम नवळे, गाव बिवलपाडा व मनोज सीताराम वड, गाव दापटी या मुलांच्या कुटुंबियांवर दुःखाचे सावट पसरले आहे. महाराष्ट्राचे उपनेते, शिवसेना शिंदे गट तथा जिजाऊ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय निलेशजी सांबरे साहेब तसेच मोखाडा नगराध्यक्ष माननीय अमोलजी पाटील साहेब यांनी पीडित कुटुंबाचे दुःखात सहभागी होऊन सांत्वन केले. माननीय निलेशजी सांबरे साहेबांनी मोखाडा नगराध्यक्षांसोबत स्वर्गवासी बालकांच्या घरी जाऊन दोन्ही कुटुंबांना आर्थिक मदत दिली. प्रसंगी मोखाडा उपनगर अध्यक्ष नवसू दिघा साहेब, जिजाऊ कार्यकर्ता जावेद शेख, वासुदेव भाऊ खंदारे, सरपंच अनंता मावळे, सागर चक्रवर्ती, महेश चोथे, नवसू थेतले, महाले सर तसेच इतर शिवसेना शिंदे गट कार्यकर्ते उपस्थित होते. iNews 28 साठी मोखाडा मुख्य प्रतिनिधी अनवर कुरेशी यांची रिपोर्ट.